नमस्कार, मी आरती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं न्यूज नव्हे तर व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित यूट्यूब जगतातील सर्वात पहिलं, हक्काचं आणि इतरांपेक्षा वेगळं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल म्हणजे Baymanus. रोज नवनवीन बातम्या आणि सेलिब्रिटी निवेदकांसोबत आपण आमच्या चॅनलवर भेटणार आहोतच. चला तर पाहूयात काय आहे पुढची बातमी खास आपल्यासाठी. तब्बल अडीचशे वर्षानंतर प्रदोष योग आणि महाशिवरात्रीचा एकाच दिवशी अमृतयोग आल्याने बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रमुख क्षेत्र असलेल्या सह्याद्रीच्या रांगेतील पुणे जिल्ह्यातील तीर्थठाण अशी ओळख असलेल्या भीमाशंकर महादेवाच्या दर्शनाला मध्यरात्रीपासूनच मोठी गर्दी झाली आहे. हर हर महादेव च्या जयघोषात हा भीमाशंकर परिसर दुमदुमून गेलाय. भीमाशंकर येथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. मध्यरात्री बारा वाजता शासकीय महापूजेनंतर मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे यांच्या उपस्थितीत शासकीय पूजा पार पडली. मंदिर परिसर व गाभारा विविध रंगी फुलांनी सजवण्यात.
देवता कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं रात्रौ माध्यान्हं कर्म करिष्ये तत्र सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये तत्र मार्गदर्शनं च करिष्ये अपसर्पन्तु देवताय।
साहेब, आज अ, महाशिवरात्र आहे, तुमच्या हस्ते पूजा होतीये, काय साकडं घालणार?
महाशिवरात्र हा एक पवित्र दिवस आहे आणि या दिवशी सगळ्या शंभूनाथाच्या मंदिरांमध्ये मोठी पूजा होत असते. लोक भक्तिभावाने येतात आणि त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद सगळ्यांना मिळत असतो.
अ, खरं तर भीमाशंकर विकास आराखड्याच्या माध्यमातून मंदिराची सगळं अ, हे होतंय, मात्र कधी याचं उद्घाटन होईल, अजून काय काय अपेक्षित शिल्लक आहे का?
आणि अजून बरीच कामं शिल्लक आहे, परंतु इथं बाकीच्या फॉरेस्ट वगैरे या इतर अडचणी असल्यामुळे त्याला थोडासा विलंब होत आहे, पण ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अ, साहेब, खरं तर महाशिवरात्र आली आहे, लोकसभा हे जवळ आलेत, त्या पार्श्वभूमीवरती अ, अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये.
आता हा प्रश्न मी इथं नाही उत्तर देऊ शकणार, कारण चर्चा मुंबईमध्ये चालू आहे आणि मी काही चर्चेमध्ये सहभागी नाही आहे.
अ, खरं तर
त्यामुळे तिढा कधी सुटणार, कसा सुटणार हे आता मुंबईला गेल्याशिवाय कळणार नाही.
अ, आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी देण्याबाबत अ, भाष्य केले की मला राष्ट्रवादीकडून बोलवलं जाते, मी स्वतः जात नाही. अ, त्याच्यामुळे नक्की
नाही, मी मी काय तसं त्यांचं किंवा आणखीन कोणाचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही आहे किंवा पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सेलिब्रिटी उमेदवार देणार, महायुतीकडनं सेलिब्रिटी उमेदवार देणार अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा काय, चर्चाच असतात, वस्तुस्थिती वेगळी असते, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
साहेब, शेवटी मैदानात उतरायला लागलं तर तयारी आहे का?
शेवटी असं आहे ना, प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचा जो आदेश आहे तो आदेश स्वीकारावाच लागतो, पण तशी परिस्थिती येईल असं मला वाटत.
अ, पूर्वाताईचे नाव चर्चेत आहे या निमित्तानं.
पूर्वाताई काही निवडणूक लढवायला इच्छुक नाही आहे सध्या तरी नाही, भविष्यात पुढे मागे बघू.
साहेब, तरुण चेहरा म्हणून एक अ, तरुण वर्ग अपेक्षित आहे.
असं आहे की जर निवडणूक लढवायची असती तर आधी वर्ष दोन वर्ष सगळ्या मतदारसंघात फिरून जरा काही संपर्क प्रस्थापित करावा लागतो, ओळखी करून घ्याव्या लागतात, काही कामं करावी लागतात आणि याच्यातलं काहीच त्यांनी केलेलं नसल्यामुळे, कारण मुळातच निवडणूक हा विषय तिच्या डोक्यात नाही आहे, त्यामुळे मला वाटत नाही ती लढेल, पण तिच्या मनात असलं तर तिला विचारा.
ओके.
साहेब, आज अ, महाशिवरात्र आहे, तुमच्या हस्ते पूजा होतीये, काय साकडं घालणार?
महाशिवरात्र हा एक पवित्र दिवस आहे आणि या दिवशी सगळ्या शंभूनाथाच्या मंदिरांमध्ये मोठी पूजा होत असते. लोक भक्तिभावाने येतात आणि त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद सगळ्यांना मिळत असतो.
अ, खरं तर भीमाशंकर विकास आराखड्याच्या माध्यमातून मंदिराची सगळं अ, हे होतंय, मात्र कधी याचं उद्घाटन होईल, अजून काय काय अपेक्षित शिल्लक आहे का?
आणि अजून बरीच कामं शिल्लक आहे, परंतु इथं बाकीच्या फॉरेस्ट वगैरे या इतर अडचणी असल्यामुळे त्याला थोडासा विलंब होत आहे, पण ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अ, साहेब, खरं तर महाशिवरात्र आली आहे, लोकसभा हे जवळ आलेत, त्या पार्श्वभूमीवरती अ, अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये.
आता हा प्रश्न मी इथं नाही उत्तर देऊ शकणार, कारण चर्चा मुंबईमध्ये चालू आहे आणि मी काही चर्चेमध्ये सहभागी नाही आहे.
अ, खरं तर
त्यामुळे तिढा कधी सुटणार, कसा सुटणार हे आता मुंबईला गेल्याशिवाय कळणार नाही.
अ, आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी देण्याबाबत अ, भाष्य केलंय की मला राष्ट्रवादीकडून बोलवलं जाते, मी स्वतः जात नाही. अ, त्याच्यामुळे नक्की
नाही, मी मी काय तसं त्यांचं किंवा आणखीन कोणाचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही आहे किंवा पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सेलिब्रिटी उमेदवार देणार, महायुतीकडनं सेलिब्रिटी उमेदवार देणार अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा काय, चर्चाच असतात, वस्तुस्थिती वेगळी असते, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
साहेब, शेवटी मैदानात उतरायला लागलं तर तयारी आहे का?
शेवटी असं आहे ना, प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचा जो आदेश आहे तो आदेश स्वीकारावाच लागतो, पण तशी परिस्थिती येईल असं मला वाटत.
अ, पूर्वाताईचे नाव चर्चेत आहे या निमित्तानं.
पूर्वाताई काही निवडणूक लढवायला इच्छुक नाही आहे सध्या तरी नाही, भविष्यात पुढे मागे बघू.
साहेब, तरुण चेहरा म्हणून एक अ, तरुण वर्ग अपेक्षित आहे.
असं आहे की जर निवडणूक लढवायची असती तर आधी वर्ष दोन वर्ष सगळ्या मतदारसंघात फिरून जरा काही संपर्क प्रस्थापित करावा लागतो, ओळखी करून घ्याव्या लागतात, काही कामं करावी लागतात आणि याच्यातलं काहीच तिने केलेलं नसल्यामुळे, कारण मुळातच निवडणूक हा विषयच तिच्या डोक्यात नाही आहे, त्यामुळे मला वाटत नाही ती लढेल. पण तिच्या मनात असलं तर तिला विचारा.
आज इथेच थांबूयात, पण आमचा नवा बदल आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.